तुम्ही डोकड्या मग कुत्र नाही होत तुम्हाला. तुम्ही आहे ना चक्रम बऱ्याच सावट्यासून काहीच काम नाही.
साथी जेवण नाही के ना का बाबा.
हा, मोठे गाई ये बाई तू. आ बाई, काही जमणार नाही. ती देवदाला ही देवदाला मम्मी काही मोठी कलेक्टर नाही माझ्या आवाजाला येणार.
मावशी आली नाही. मावशी आली नाही. मग?
करायचं काय? सगळे एकत्र होऊन काढायचे.
असं का?
अहो काढा.
काय?
आवाज ग.
अशी म्हण.
अहो, आवाज म्हणली ना.
बरं.
काढा लवकर. आवाज. काय गे? मावशी! मावशी का? मावशी!
आव बोलू द्यावं, आव बोलू, आव रांडाव, आव रांडाव, कुत्री आव बोलू द्यावं, शेलू द्यावं, बोलू द्यावं, बोलू द्यावं, नाव नाव काय नाव नाव हा बोलू द्यावं मला काय नाव?
तुझा रुबाब तर लय चांगला आणि काय मग लय भारी बापरे, लय एकच नंबर.
नाही व मावशी आत्या हे कसे होतो ना बाई बरा नाही बाय. नाही नाही मावशी नाही व आम्हाला कसे सरसर दिसत तिरपा जायला आहे ना.
हा बाई, काय हो, काय?
आई काय होतो ना दोघांचं बी काय व?
हा बाई, अहो माझी म्हातारी संसार, अहो, मी आजारी पडली होती ना, त्यानं मग बसून घ्या तो.
असं हवं नाही ती जाऊ दे मावशी आत्या. आता आम्हाला देख आम्ही कसे चिकनी चोपडी ना आणि तुला दाढी निघली ना व. काय हो?
बाई, आम्हाला म्हातारी संसार मग ताई ताई आहे ना ती.
असं ना म्हणजे म्हातारा सुतार निघली का व?
हा. हा बाई, हा तुम्ही कशासाठी मला बोलावले?
आम्हाला सत्या केव्हापासून तुम्ही दारात येऊन येऊन आडून आडून आमचा गच्चा भरला कुठे होतीस तू?
हा पण तुम्हाला नाही माहिती?
नाही माहिती.
अहो घरामध्ये माझी नवरशी उठलो होता ना, तिथं आपण बसली.
ए बावड्या, काय व? काय तुझ्या नवऱ्याचं काय उठलं होतं?
अहो डोकं डोकं.
असे म्हण ना. आम्हा सत्या तुला माहिती नाही?
नाही ना.
दिवस कोणता ग?
अहो गुरुवारच्या.
बाजार कुठला?
माधुरीच्या.
मग आपण बाजारला जायचंय, तुझी तयारी झाली का व?
अहो बरी अहो माझी म्हातारी संसार.
हा व. संसार.
अहो हरभऱ्याला कुत्रा नाही, कुत्र्याला मांजर नाही.
नाही. नाही.
आधी नको पदरी कांदा भाजीवर नाही, लेव तरी काय आणि घेऊ तरी काय ग बरी नो.
अहो सत्या, भगवंताने आमच्या जवळ कमी केले नाही, भरपूर माल दिलेले आहे. थोरलं माठ आम्ही घेणार, धाकलं माठ तुला देणार.
हो का?
हा ना.
अहो बरी नो.
हो.
अहो रस्त्याला त्याच्याने झाड लागलं, माठ फुटला तर कुणाचं नुकसान होणार?
आमची होणार.
हो का?
हा ना.
हो चालेल बरी नो.
चला लवकर, चला या बाई तुझं.
अहो, तुम्ही उठली का सुटली, उठली का सुटली? अहो, तुम्ही नवऱ्याचं नाव सांगशील का, नेसली काय, घेतली काय, ती सांगा लागेल पहिले.
सांगा लागेल का? हो. अहो, सांगते. अहो, लवकर सांगा.
अगं मावशी.
हो.
मला पण विचारते का?
नाही, तुम्ही बाबाला विचार ना होय. सांग बा.
अगं मावशी, मला नको नको विचारू.
अहो, सांग ना बा.
मावशी.
हो.
आपला साधा आणि सोपं.
हो.
पायात पैंजण.
हा.
हातात बांगडी.
हा, हातात तंगडी.
अगं बांगडी.
हो.
डोक्यामध्ये गजरा.
हा, डोक्यामध्ये गजरा.
अगं फुलाचा गजरा.
हा, गजरा, हो, हो, हो.
नाकामध्ये फर्स्ट क्लास फुल्ले.
हा, नाकामध्ये मकाची फुल्ले.
मकाची नाही का, हिराची फुल्ले मावशी.
हो, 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 हो.
मावशी. हो. आज मी काय नेसली ग?
हो, काय नेसले?
पिंजरा.
पिंजरा?
हा.
बाई, तो तू ना पिंजराना दार लाविले, नाही तर या वडाना पोरेचा पोपट सोडी देते. पातळ नाव.
हा, नवीन फॅशन निघाली ना.
हो, मला वाटलं काही पोपट दुसरा.
मावशी. हो. विकायला काय घेतली ग?
काय घेतले?
खवा आणि चालले मी मासुरीच्या बाजारात.
हो, आव दोन नंबर.
ए मावशी आत्या.
हो.
मागे मागे सांगू का?
अहो, सांग बा.
मावशी आत्या.
हो.
साधा सिंपल बरं का?
हा.
पायाचं पैंजण.
हो.
ओठाची लाली.
हा.
हाताची बांगडी.
हा.
डोक्यामध्ये गजरा.
हा.
आज माझं पातळचं नाव सांगू का?
हा, सांग ना.
कटापुतली. हा ना.
कटामुतली?
ए बाबा, तसं नाही का? कटापुतली.
ते पातळचं नाव आहे का?
नाही.
मला वाटलं कटमुतली.
नाही, नाही. ताई, तू जा घेऊन चालले ठामका.
हो. आपण
हो. सगळ्यांची तयारी झाली का?
हो, झाली.
चला लवकर, बाजारला उशीर झाली.
हो.
लवकर जायचंय आम्हाला.
हो.
चला, चला, चला. लहान लहान मुलीला विचारली, तू केव्हा सांगणारी का?
आपण अहो, मग संसार सगळं दिसतंय ना.
हवा. आव तसं नाही, जुनं ते सोनं राहते.
मग सांगावं लागेल.
हा ना.
अहो, करणं.
हवा.
मी डोक्याला लावली डांबरेल.
डांबरेल म्हणजे कसं डांबरेल लावली तू?
मग तेल राहत होतं, तेल.
तेल.
हा. पोरीनो.
हा.
मी गळ्यामध्ये घेतलं मोठीचे टायर.
ए चक्रंबाई.
हा.
मोठीचे टायर घेऊ नका. रस्त्याला चालताना जर पंक्चर झाला तर काय करशी ग?
तुम्हाला नाही माहिती.
माहिती नाही ना.
अरे, या अशा जुवान जुवान पोरा बुलाडी घेवा ना आणि गच्चू, गच्चू, गच्चू बरी मागा ना.
काय व?
अव्वा बरी म्हणा.
अशी म्हण ना. आवा, याचं काय घेतली का?
हा, पोरीनो.
हवा.
मी नेसली गोदड.
गोदड.
गोदड घाल सूट पॅन्ट.
Suit pant.
Suit pant घाल under pant.
Under pant.
Under pant घाल motor pant.
Motor pant.
Motor pant घाल जांग्या.
जांग्या.
आणि चालली बाई मागे तुंग्या.
चला ग.
बाजाराला विकाया निघाली, दही दूध ताक आणि लोणी ग बाई ग, दही दूध ताक आणि लोणी, बाय माझ्या ग, बाय माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाय माझ्या ग, दुधात नाही पाणी. बाजाराला विकाया निघाले, बाजाराला विकाया निघाले, दही दूध ताक आणि लोणी ग बाई ग, दही दूध ताक आणि लोणी, बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.
बाजाराला विकाया निघाली, बाजाराला विकाया निघाली, दही दूध ताक आणि लोणी ग बाई ग, दही दूध ताक आणि लोणी,
बाई माझ्या ग, बाई माझ्या ग,
दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.
बाजाराला विकाया निघाले, बाजाराला विकाया निघाले, दही दूध ताक आणि लोणी ग बाई ग, दही दूध ताक आणि लोणी, बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.
दही दूध ताक आणि लोणी बाई ग, दही दूध ताक आणि लोणी बाई माझ्या गे, बाई माझ्या गे, दुधात नाही पाणी बाई माझ्या गे, दुधात नाही पाणी.
अरे वा, गुरुवारचा दिवस आणि मातुरचा बाजार. 16 सहस्त्र 108 गवळण जाते मातुर बाजारी. परंतु मी काय करणार, हा गवळण अडवण्याचा प्रयत्न करणार. मला तरी कोणी म्हणतात नंददेवाचा पुत्र, कोणी म्हणतात यशोदे देवकीचा पुत्र. परंतु माझ्या भासामध्ये स्वतंत्र कृष्ण आहे. परंतु माझ्या बालपणीचा मित्र सुदाम आहे, त्याला मी हाका मारतो आणि हा काम माझा मित्र मी सुदामला सोपतो. अरे सुदाम, अरे सुदाम, अरे सुदाम, नमस्कार नमस्कार नमस्कार. अरे सुदाम, अरे घरामध्ये काय करत होता?
हा हा, घरामध्ये काय करत होता देवा तुला माहिती नाही?
हो नाही ना.
कुत्री चॅनल तिने पाचरा पुंज होतो.
अरे कुत्रीच्या घरी पाचरा पुजतात का?
कुत्रीने नाही पाचरा पुंज अशा मग पाचरा पुंजता.
हो नाही ना. हो अरे सुदाम, अरे सुदाम, आज दिवस कोणते?
हा, आज दिवस, आज सकाळ निघनेल तोच दिवस.
हो अरे दिवसाचं नाव राहतो.
नाव राहतो.
हा नाव राहतो रे.
हा, दिवसाचं नाव दिवस.
अरे दिवसाचं नाव. हो अरे वेळा सोमवार मंगळवार बुधवार असं नाव राहतो रे.
हा हा, सोमवार मंगळवार.
त्यांचं नाव विचारतो मी.
हा हा हा, नाव ना.
हा नाव फटक्यात बोल.
हा हा, बोलते बोलते तेव्हा नाव
हा काय रे?
नाव.
अरे दिवसाचं नाव विचारतो.
हा, दिवसाचं नाव.
हो गुरुवारचा दिवस.
हा, आज गुरुवार. हा हा,
अरे बाजार, बाजार विचारतो, बाजार.
बाजार वाणीचा.
अरे अरे मातुरीचा.
हा, मातुरेच आहे.
अरे सुदाम, 16 सहस्त्र 108 गवळण जाते मातुरी बाजारी.
हा वा,
अरे ते अडवायचं काम करायचंय. अरे गोकुळचं दूध गोकुळमध्ये खपायला पाहिजे, कंस सोहळ्याला कदाच जाऊ द्यायचं नाही.
बरोबर आहे. हा हा हा, किती आहे त्या?
16 सहस्त्र 108 गवळ्यांच्या मेळा.
16,108.
हो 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 हो, राधिका गोपिका यमुना जमुना चंद्रकला आणि सत्यभामा.
देवा, कोण कोण आहात रे त्या?
अरे काय रे?
हा, आजू बोलले घ्या.
अरे राधिका गोपिका यमुना जमुना चंद्रकला आणि सत्यभामा.
तेव्हा हळू बोला ना जरा, थोडा हळू बोला रे.
अरे सुदाम,
हा, एक एक नाव सांगा.
अरे राधिका
राधिका,
आणि दुसरी काय भुजी खा. अरे राधिका गोपिका,
राधिका, गोपिका,
अरे गोपिका.
गुलबिका.
अरे गोपिका.
हा, गोपिका.
यमुना.
यमुना.
जमुना.
जमुना.
चंद्रकला.
चंद्रकला.
आणि सत्यभामा.
मोठो फुगे सोमा.
अरे सत्यभामा.
सत्यभामा.
अरे देवाचं गंगाराम घ्या आणि लवकर कामाला लागा.
वा वा वा. देवा, काय हरकत नाही, तुझा ऑर्डर आहे म्हणून मी जातो आणि गवळणी अडवते.
लवकर कामाला लागा.
दोन बाजू परत घेऊन येते तुला. काय गंगाराम आहे.
अरे अरे सुदाम, काय करतो रे?
नाही, तुझ्या माप घेतो मी.
कशाला?
जात आहे.
लवकर कामाला लागा.
पोरींनो, चला लवकर, बाजारला उशीर झाले, लवकर जायचंय आपल्याला. मावशी आत्या, चला लवकर बाजारला. आओ त्या बाई तुझं.
ए मावशी आत्या.
ओ, काय का?
अहो, इकडे तुम्ही हाका मारले ना?
हा, नाही ना.
नाही ना. अहो गोपिका, थांबा थांबा थांबा.
असा आवाज आला. हा पोरीनो, आपली गोपिका नाही.
आणि
आपली राधिका. हो, चला घाई घाई.
चला.
गोपिका नाही, आपल्या राधिका.
अजून आवाज आला ना?
नाही ना पोरीनो, ही वडा टाटा वाटत असेल.
नाही ना, गोपिका थांबा थांबा असा आवाज आला.
असा आवाज आला. हा पोरीनो, आपली राधिका नाही.
नाही.
आपली गोपिका नाही.
नाही.
आपली स्वतः नवऱ्याच्या बायका.
असं का?
पोरीनो, इकडे तिकडे बघायचे नाही.
नाही.
आपला नवरा चला, घाई घाई चला.
हा, चला.
हो, चला.
अरे, अरे, मूर्खा! आम्ही तुझ्या नवऱ्याच्या बायका का? हा? बोलायचं आहे का बोलायची?
तुझ्या बायका नाही रे, तुझ्या बायका.
अरे!
तुझ्या बायका,
तू तिकडे जाय बा.
नाही नाही, गुराची गाणी तू.
तू ने बाई का ना?
बाई.
तू ने बाई का? तू ने बाई का?
मारू नका रे.
घडी घडी आवरी आहेस, मला का थांबच का तो?
काय थांबत मध्ये? बोलायची पद्धत आहे का?
पद्धत आहे का? पद्धत आहे का?
अरे, बोलायची पद्धत आहे का? हा?
तुम्हाला राधिका करून हाका मारले, गोपिका करून हाका मारले.
हा ना.
तुम्ही काय म्हणल्या?
काय म्हणल्या?
आम्ही म्हणे स्वतः नवऱ्याच्या बायका.
आम्ही नवरे, आम्ही नवऱ्याच्या बायका, आम्ही आमच्या नवऱ्याच्या बायका, तुझी नाही.
हा, पण बाई, तुम्ही पुढे म्हणले, नंतर मी म्हणले ना.
अहो, कोण आहे तुम्ही? रस्ता अडवण्याचं कारण?
मला नाही ओळखलं.
ओळखलं नाही.
फुगेवाला आहेस तू, फुगेवाला ना? ए, फुगेवाला.
तुझ्या आईला तुझे.
ए!
मला फुग्यावाला म्हणत्या.
हा, फुगेवाला आहेस तू, फुगेवाला.
मी फुग्यावाला. तुझ्याजवळ केसा आहे का?
ए!
तो केसावर त्या केसावर फुगे.
अरे, काय
बरं, मी माझ्या ओळख तुम्हाला सांगतो.
हो, सांगा लवकर.
त्या पहिला मी तुम्हाला एक गोष्ट विचारतो.
काय काय विचारायचंय तुला? विचारून पहा.
बाई, सगळ्यांना मी पाहतो.
मग? हा.
सगळ्यांना दोन दोन.
काय?
आणि म्हातारीला एकच कसं?
काय रे? काय रे?
हा?
काय काय?
तुमच्या डोळ्यासमोर आहे ना.
अहो, काय आहे?
तुम्हाला माहिती नाही का?
माहिती नाही ना.
काय काय विचारतात बुबला.
काय रे, बोलायची पद्धत आहे का?
आपण आई म्हातारीला पाहिजे एकच कसं?
अहो, तसं नाही.
हा.
ही आजारी पडली ना, त्यांच्यामुळे एक बसून गेलं ना.
हा. आजारी पडले, त्याच्यामुळे भुजून घातलं.
ए! भुजून खातलं नाही, बसून गेलं.
ते बसून गेलं.
हा.
आपले माणसं आहे.
हो ना.
भगवान देवाचा पुजारी आहे आपण.
मग आज पण कीर्तनला चालले.
देवाची सेवा करते. बरोबर आहे.
हा.
आपलं पवित्र आहे.
हा ना.
आणि बाईच्या एक बसून गेलं.
हा.
मला पटत नाही.
काय?
कुठेतरी एक निघला असेल.
ए! काय रे, निघायची वस्तू आहे का?
कुठला आठा बसी का तो दुसऱ्याच्या कडे नाही निघ.
चक्र माहीत का?
अच्छा.
तुमची ओळख सांगा लवकर, कोण आहे तुम्ही?
मला नाही ओळखलं तुम्ही?
कारण?
मी कृष्ण देवाचा सुदामा.
काय काय?
कृष्ण देवाचा सुदामा.
अरे सुदामड्या बादामड्या तीन तांबड्या कांदा तुला काय रे? हा? ए, सुदामा तलब आले तुला? सुदामा.
बरं, सगळ्या गोष्टी जाऊ दे.
हा.
म्हातारीला आंघोळ घाला पुढे.
ए, का बरं?
लई वास मारते ना मारते.
सेंट आहे तो सेंट. मी सेंट मारणार.
ए, इकडे या. खरखर सुदामा आहे तुम्ही?
हा, सुदामा.
हा, कशासाठी आलो?
तुम्हाला आळवणीसाठी आलो आहे.
आम्हाला?
आळवणी करताना आलो.
कोणी पाठवलं?
इथून कधी तुम्हाला पुढे जाऊ देणार नाही.
असं?
हो.
आव सुदामा, 16 सहस्र 108 जणांचा मेळा तुला कधी आवरता येणार नाही.
असं?
हो ना.
कसा जाणार तुम्ही?
अहो, आम्ही तर निघून जाणार.
असं?
हो ना.
पुढे कधी जाऊ देणार नाही.
अहो, आम्ही निघून जाणार.
असं?
हा.
तुम्ही जर इथून निघाले तरी माझा दांडा आडवा करून देईन.
निघाले. ए.
तुझ्या दांडा आडवा तसे.
हा, माझा दांडा आडवाच राहणार आहे.
तुझा दांडा?
हो.
तुझा दांडा मी तोडीन मी.
नाही, नाही, एकच छातीवर ते एकच ना, माझा दांडा.
ए!
बरं, माझा दांडा तुम्ही किती बी मोडा.
हा.
हा, एकदा मोडा, दोनदा मोडा, तीनदा मोडा.
हो, हो.
तूच ना बाई, माझा दांडा मोडशील ना, तरी मी बाजारात जाईन, माझा दांडा वेल्डिंग करून घेईन. तरी माझा दांडा आडवाच राहणार आहे.
अरे सुदामा, आम्ही काय तुमच्या पाठी येणार नाही.
हा.
तुमच्या देवाला स्वतः यावं लागेल.
असं?
हा. अरे जाय रे, जाय रे, जाय रे सुदामा, परत माघारी. अरे जाय रे, जाय रे, जाय रे सुदामा, परत माघारी. तुला नाही आवडणारी आम्ही गवळण खाणारी. तुला नाही आवडणारी आम्ही गवळण खाणारी. तुला नाही आवडणारी आम्ही गवळण खाणारी.
तुला नाही आवडणारी आम्ही गवळण खाणारी. तुला नाही आवडणारी आम्ही गवळण खाणारी. तुला नाही आवडणारी आम्ही गवळण खाणारी.
तुला नाही आवडणारी आम्ही गवळण खाणारी. तुला नाही आवडणारी आम्ही गवळण खाणारी. तुला नाही आवडणारी आम्ही गवळण खाणारी.
तुला नाही आवडणारी आम्ही गवळण खाणारी. तुला नाही आवडणारी आम्ही गवळण खाणारी.
अरे लहान लहान पोरी आम्ही जाते बाजारी.
लहान पोरी आम्ही जाते बाजारी.
लहान लहान पोरी आम्ही जाते बाजारी.
लहान पोरी आम्ही जाते बाजारी.
अरे जाते बाजारी ग आम्ही जाते बाजारी.
हो, हो, जाते बाजारी ग आम्ही जाते बाजारी.
अरे जाते बाजारी ग आम्ही जाते बाजारी.
हो, हो, जाते बाजारी ग आम्ही जाते बाजारी.
जाय रे, जाय रे सुदामा, परत माघारी. तुला नाही आवडणारी, तुला नाही आवडणारी आम्ही गवळण खाणारी. तुला नाही आवडणारी आम्ही गवळण खाणारी.
तुला नाही आवडणारी आम्ही गवळण खाणारी.
तुला नाही आवडणार आम्ही गवळण खाणारी. अहो सुदामा, आम्ही तुमच्या पाठी कधी येणार नाही. तुमच्या देवाला स्वतः यावं लागेल.
काय हरकत नाही.
हो.
मी माझ्या देवाला घेऊन येते.
अहो, या लवकर.
इथून तुम्ही पुढे जाऊ नका.
अहो सुदामा, पण आमची पोरीची हट्ट आहे.
हा.
तुमच्या देवासाठी एक निरोप आहे आमचा.
असं?
हो ना? हा पोरी, लवकर सांगा.
आम्ही तर बरं आहे ना. तिकडे बाय ना.
मग उचा, मग उचा न होतो. मन.